तुम्ही द्या बैल त्यांना मनपासून द्यायचे टिंगल करू नका ते नावावर गेले आपल्या
आपल्या नावावर आल्यावर वापस नाही राव
नाही
फक्त
शेठ
अजिबात नाही
एक लाख एक हजार फक्त
अपमान नाही झाला पाहिजे
एक लाख एक हजार सांगितलेले किती हा आणि त्यांचं म्हणणं एकाहत्तर
एक लाख एक हजार एक लाख एक हजार
हा हा
आणि माझं म्हणणं एक लाख एक हजार अजून कमीत कमी तीस हजाराचा फरक आहे किती हा आणि पंच्याहत्तर शहात्तरला आपल्याला पडलेले गोरे
तीसचा तीस हजार बरोबर
ये पा इथं एक आहे इथं एक आहे मयुरणी आहे दादा सापडणार नाही दादा आपण
कुठंच बट्टा सापडणार नाही किती बी थांबला फक्त दोघ जण मिळून मान द्या फक्त शब्दाला काहीच बोलू नका.
अपमान झाला नको पाहिजे
ते काका ते कुठे गेले या इकडे या तुम्ही इकडे या असं लांब लांब पळून नाही ना
या इकडे या
या पुढं
यावर होत हात द्या उजवा कोणता आहे तुमचा ठेवा सगळे
कॅमेरा दाखवू राहिले कॅमेराने दाखला पाहिजे
असं तिकडं पा सगळे मिळून फक्त हो म्हणायचा.
सगळी पब्लिक तुम्हाला पाहू राहिली
यस फक्त यस नाही शेठ तुम्ही बी डायरेक्ट ताप मारे मी म्हणलो तिथं बैल घ्यावे
बरोबर म्हणा तुम्हाला सांगितलं तेवढं तुम्हाला सांगितलं तेवढं नाही
लाखाला
लागतील तुम्हाला
हा.
सांगितलं तेवढं
लाखाला लाखाला
मी नाही लाखाला आणि ऐंशीला बी घेत नाही हो
नाही लाखाला अन्वर
काय नाही अपमान नको व्हायला पाहिजे फक्त
ऐंशीच म्हणू नका तुम्ही. मी काय म्हणतो फक्त अपमानपेक्षा मरण बरं मग
नाही नाही
हा
हा
साहेबा सेठ तुमच्या
अपमान व्हायला नको
मी हा ठेव रे तुझा
मान तुमचा मान राखतो सांगा तुम्ही आता बरोबर
आता भाऊजी मान
बी हात आणि इकडं.
हा
बोलू का
हा हा
बरोबर
बोलू का हे पंच्याहत्तर हजारला बैल टोकून द्या नफा नाही घ्यायचा त्यांच्याकडून नुसता सुद्धा बैल द्यायचे
टोका आता आता फक्त टोकायचे अपमान नाही व्हायला पाहिजे टोका आता काय
चला द्या ठोका
काहीच बोलायचं नाही काहीच बोल
म्हण नका टोका टोका टोका
पंच्याहत्तर हजार केले दादा पंच्याहत्तर
केले नाही दिले
काहीच म्हणायचं नाही फक्त
पंच्याहत्तर हजार ते नाही म्हणता
नाही म्हणणार नाही फक्त शिवा तुम्ही
ऐंशी ला बी नाही म्हणता ते
ते नाही म्हणलं तर मी भरून दिल ते मी वाढवेले पैसे तुम्ही टोकून द्या बैल आता हा
असं?
द्या हो
ठोका ठोका मन मोकळे
त्याच्यावर नाही बरं
द्या द्या पंच्याहत्तर
शहात्तर शहात्तर ला बी घेत नाही पंच्याहत्तर
पंच्याऐंशी ला
काहीच म्हणायचं नाही
हजारला ताप मारून
मारा.
फक्त मोकळं
पंच्याहत्तर ला
पैसे
टोका.
पंच्याऐंशी हजार या इकडे नाव सांगा तुमचं
या पुढं काहीच म्हणू नका तुम्ही ते नाव सांगा फक्त हा माझा अपमान नका करू फक्त जरा इथं
या इकडे चला तुम्ही बैल धरा हो. तुम्हाला ज्या दिवशी बैल माग पडले ना त्या दिवशी पैसे मारून देईल तुमच्या अकाउंटला
साहेबा सेठ
बोला नाव सांगा या
कच्चं काम नाही करत आम्ही
हे घ्या तुमची नोट
नाव सांगा पुढे कॅमेरा तर
या इकडे नाव सांगा नाही हो शेठ बैल घेतले
ही नोट घ्या पाच हजार वाढवा द्यावं लागतील
नाही नाही नाही
बैल घेतले.
नंतर व्यवहार म्हणला तर पाच हजार वाढवा घेईल
बैल घेतले हो दादा
बैल घेतले
नाही नाही व्यवहार मुळाचा नाही आहे
हा हा
व्यवहार झाला विषय संपला
बैल घेतले फक्त बैल हा म्हणून बैल घ्या तुम्ही.
घ्या त्या
एक बैल घेतलाय ना एक व्यवहार झालाय ना आपला
हे कोणत्याच मार्केटला नाही
या इकडे नाव सांगा तुमचं
रुपयाने जर कोणी माग सांगितलं नाही मग नाही मग अपमान होईल द्यायचे इकडे या.
चला अमरावती का
नाव सांगा फक्त बस नाही सोडून द्यायचे जर पुढे जगात कोणी सांगितलं तर रुपयाने मागे तर तुम्हाला फुकट बांधून बैल घ्या ना हा व्यवहार झाला
जरा झाला का शेठ व्यवहार कसा झाला
कसा गेला व्यवहार आपण
व्यवहार झाला आता ते झालं फक्त त्यांचं नाव घ्या तुम्ही हा
नाव सांगा आपल्याला
पंच्याऐंशी हजारची थाप आहे आणि पंच्याहत्तर हजारला दिलेले
हा
पंच्याहत्तर हजार
हा हे बघा खरं खरं सांगतो तुम्हाला तुम्हाला काही वाटू द्या हे मित्र म्हणून आले एक रुपया सुद्धा नफा घेतलेला नाही
दिलेले पंच्याऐंशी ताप आहे हा
अजिबात नाही.
हा चाळीसचा होता आणि तो पस्तीसचा होता लाली पावडर घरून आहे खर्च घरून आहे हजार दोन हजार घरून आहे फक्त एक आहे त्यांनी दोन घेतले पहिले आपल्याकडून हे दोन घेत होते त्याच्यामुळे त्यांना वापस पाठवलं मी आपल्या नावावर आल्यावर वापस नफा उद्या फक्त मुद्दल झाली भांडवल मोकळं झालं फक्त बस हेच आहे नाव सांगा दादा तुमचं.
बरोबर. हो. बरोबर. बरोबर. हो. देऊन टाकले आपण. नाही अजिबात नाही. बरोबर. बरोबर आहे.
नाव का
राजेश ठाकरे शिरसगाव कोरडे राजेश ठाकरे शिरसगाव कोरडे
जोरात सांगा हो. तालुका जिल्हा
राजेश ठाकरे जिल्हा अमरावती आशिष कराटकर
तालुका चांदोरे जिल्हा अमरावती
अमरावतीहून हा तुमचं नाव सांगा
आशिष कराटकर जिल्हा अमरावती.
नादच केला हा एकच बैल पन्नास हजाराला ऐकला असता पण गिराईक नाही काय करणार
हा आज बाजार तोडायला झाला ना तर खरंच पन्नास हजारचा बैल आहे.
बरं ठीक आहे मान्य आहे ना दादा तुम्हाला हा, मान्य आहे का दादा तुम्हाला दिल्या घरी सुखी राहा
हा.
किरा.
आता आ- ज्या शेत आहे ना काम.
जा.